नेमकं को कोर्टामध्ये काय घडलं आपण आता पाहूयात या केसमध्ये भावनांना कुठेही थारा दिला जाऊ नये असं म्हटलं गेलं आहे दोन हजार एकवीस मध्ये अपंगत्वासाठीच्या मेडिकल तपासणीला गैरहजर होती पूजा केडकर जामीन मिळाला तर पूजा चौकशीला सहकार्य करणार नाही असं सुद्धा कोर्टानं म्हटलेलं आहे पूजा यांनी लैंगिक छळाची तक्रार दाखल केल्यामुळं त्यांच्या विरोधात आरोप जे आहेत ते करण्यात आले असं पूजाचे वकील म्हणाले डॉक्टरांच्या मते पूजा कायमस्वरूपी अपंगत्वाच्या श्रेणीत असल्याचं आहे तर आम्हाला वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी चौकशीसाठी बोलावलंय असं सुद्धा पूजाच्या वकिलांनी सांगितलं त्यामुळेच आम्ही अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केलेला असल्याची त्यांनी माहिती कोर्टात दिली पूजाने सातत्याने नाव बदलल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय आईचं नाव बदललं वकिलांचं नाव सुद्धा अनेकदा बदललं असं युपीएससीचे वकील जे आहेत ते म्हणाले तिने संपूर्ण व्यवस्थेसोबत फ्रॉड केला असल्याचं युपीएससीच्या वकिलांनी जे ते कोर्टामध्ये सांगितलं तर एका प्रामाणिक उमेदवाराची संधी तिने हिरावून घेतल्याचा आरोप सुद्धा आपण म्हणू शकतो की तो कोर्टात करण्यात आलेला आहे नेमकं को कोर्टामध्ये काय घडलं आपण आता पाहूयात या केसमध्ये भावनांना कुठेही थारा दिला जाऊ नये असं म्हटलं गेलं आहे दोन हजार एकवीसमध्ये अपंगत्वासाठीच्या मेडिकल तपासणीला गैरहजर होती पूजा केडकर जामीन मिळाला तर पूजा चौकशीला सहकार्य करणार नाही असं सुद्धा कोर्टानं म्हटलेलं आहे पूजा यांनी लैंगिक छळाची तक्रार दाखल केल्यामुळं त्यांच्या विरोधात आरोप जे आहेत ते करण्यात आले असं पूजाचे वकील म्हणाले डॉक्टरांच्या मते पूजा कायमस्वरूपी अपंगत्वाच्या श्रेणीत असल्याचं आहे तर आम्हाला वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी चौकशीसाठी बोलावलंय असं सुद्धा पूजाच्या वकिलांनी सांगितलं त्यामुळेच आम्ही अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केलेला असल्याची त्यांनी माहिती कोर्टात दिली पूजाने सातत्याने नाव बदलल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय आईचं नाव बदललं वकिलांचं नाव सुद्धा अनेकदा बदललं असं युपीएससीचे वकील जे आहेत ते म्हणाले तिने संपूर्ण व्यवस्थेसोबत फ्रॉड केला असल्याचं युपीएससीच्या वकिलांनी जे ते कोर्टामध्ये सांगितलं तर एका प्रामाणिक उमेदवाराची संधी तिने हिरावून घेतल्याचा आरोप सुद्धा आपण म्हणू शकतो की तो कोर्टात करण्यात आलेला आहे